नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काळेपडळ पोलिसांची धडाकेबाज कारवाई. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी सुरू केलेल्या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान काळेपडळ पोलीस ठाण्याच्या पथकाने धडक कारवाई करून तीन सराईत आरोपींकडून चार गावठी पिस्तूल व पाच जिवंत काडतुसे असा एकूण दोन लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आशिफ सबीर खातेली, वय एकवीस वर्षे, राहणार सय्यदनगर हडपसर, हा आपल्या दोन साथीदारांसह हेवन पार्क लक्ष्मी पार्ककडे जाणाऱ्या पालखी रोडवरील कच्च्या रस्त्यावर गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने थांबला असल्याची माहिती काळेपडळ पोलिसांना बातमीदारामार्फत मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव व पथकाने तेथे धाड टाकली. पोलीस पाहताच आशिफ तेली तसेच त्याचे साथीदार यश सुभाष मदने, वय वीस वर्षे, राहणार भीमरत्ननगर बारामती व प्रथमेश संदीप लोंढे, वय चोवीस वर्षे, राहणार बागवान यांच्या घरात भाड्याने वडगाव निंबाळकर बारामती हे पळण्याचा प्रयत्न करू लागले. मात्र पोलिसांनी वेढा घालून तिघांना ताब्यात घेतले. दोन पंचांच्या उपस्थितीत झालेल्या अंगझडतीत त्यांच्या ताब्यातून चार गावठी पिस्तूल व पाच जिवंत काडतुसे असा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी तिघांविरुद्ध काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस उपआयुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, संजय बागल, अमोल फडतरे, विशाल ठोंबरे, शाहिद शेख, लक्ष्मण काळे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे आदींच्या पथकाने केली. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.